चल चल, चालत राहा, चालत.
दोन मिनिट पडशील बाबा.
साईड ये. चला चला प्लीज, चला चला चला.
मी आलो.
श्रीकांत मागे ये. पाठीमागे पाठीमागे. ए वाय साहेब.
अहो, काडीमोडचा काडीमोडनं मी अजितदादाच्या पक्षात कधी गेलोय?
तुझा आला कॅमेरा सांगतो तुला.
मी राष्ट्रवादीतच आहे. कुणी सांगितलं तुम्हाला? मी कधीही शरद पवार गटाचा राजीनामा पूर्वी दिलेला नव्हता. नवीन प्रवेश नाही माझा. ते घर माझंच आहे. चला, माझी भूमिका आघाडीबरोबर ठाम आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आता त्याचा निर्णय ते घेतील.
पण याच ठिकाणाहून आपले पाहुणे देखील या ठिकाणी इच्छुक आहेत, ते देखील भेटायला आले.
अस- अनेक जण आहेत हो, असं काय करणार?
हा.
चालायचं, लोकशाही आहे, प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत, भावना असतात, बोलत असतात, मागणी करत असतात. ते स्वागतार्ह आहे.
अरे की राईटला आहे की रे.
जेवढ्या मागण्या अधिक तेवढं स्वागत आहे.
साहेब.
घेतलेली आहे, के पी पाटलांनी देखील घेतलेली आहे. तुम्ही राधानगरीमधून इच्छुक आहात? जरा अमर.
मी गेली दहा वर्ष विधानसभा निवडणूक लढवायच्या विचारात आहे आणि गेली दोन्ही वेळा मला पवार साहेबांनी थांबवायला सांगितलं. नेत्यांच्या शब्दाला मान देऊन मी दोन्ही निवडणुकीत थांबलो आणि या निवडणुकीत मी शरद पवारांच्या विश्वास ठेवून निवडणूक लढवायचा निर्णय घेतलेला आहे आणि उद्याची निवडणूक शंभर टक्के शरद पवार त्या मतदारसंघामध्ये मला लढवतात.